शेअरमध्ये जादा नफा मिळवण्याचे आमिष दाखवून चिखली जाधववाडी शिवरस्ता येथील एकाची चौदा लाख बेचाळीस हजार दोनशे चौपन्न रुपयांची फसवणूक झाल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी चिखली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजुराम भवरलाल चौधरी वयवर्ष पस्तीस, राहणार जाधववाडी चिखली यांनी याबाबत फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी शुक्रवार दिनांक एकवीस रोजी अमित, डॉक्टर चिराग, धवल शहा, धवल शहाचा बॉस, वरुण, संदीप आणि वासुभाई पूर्ण नाव पत्ता माहीत नाही यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची घटना अशी, भवानी एंटरप्रायजेस या शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या नावाने दहा हजाराची गुंतवणूक केल्यास दहा लाख रुपयांचे शेअर खरेदी विक्री करण्याची लिमिट भेटेल, अशी खोटी स्कीम आरोपींनी सांगितली. मोबाईल व व्हॉट्सअपद्वारे फिर्यादीच्या संपर्कात राहून त्यांची फसवणूक करण्याच्या उद्देशाने शेअर मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवल्यास जास्त नफा मिळेल असे आमिष दाखवले. शेअर मार्केटमध्ये बनावट नावाने अकाउंट उघडले. फिर्यादीला खोटा सल्ला देऊन कोणत्याही शेअरची प्रत्यक्ष खरेदी विक्री केली नाही. फिर्यादीला फायदा झाला असल्याचा खोटा आठवड्याचा अहवाल पाठवला. तसेच हा नफा मिळवण्यासाठी ब्रोकर, जीएसटी शुल्क, इतर चार्जेस अशा कारणांसाठी पैसे पाठवण्याची मागणी केली. पैसे न पाठवल्यास शेअर मार्केटचे खाते बंद होईल, त्यातील नफ्याचे पैसे फिर्यादीला कधी मिळणार नाही, तसेच अकाउंटमधील शेअरची खरेदी विक्री करता येणार नाही असे भय दाखवले. तसेच फिर्यादीची चौदा लाख बेचाळीस हजार रुपयांची फसवणूक केली.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.